तुम्ही विचार करत असाल की आजचा व्हिडिओ काय असणार आहे आणि मनात खूप सारे प्रश्न पण असतील तुमच्या की नेमकं कुठला व्हिडिओ आजच्या म्हणजे आणलाय मॅडमने, की कलेक्शन कुठलं असणार आहे. नक्कीच तुमचा फायद्याचा आजचा व्हिडिओ होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हे प्रॉडक्ट जर ठेवलं तर नक्कीच तुम्हाला डबल टिबल मार्जिन मिळेल आणि दोन हजार पंचवीसचं लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे, त्याच्यात तुम्हाला चांगली मार्जिन मिळवायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर व्हिडिओ बघितला ना तर लवकर लक्षात येतं, कारण असं आपण बोलण्याने काही अर्थ नाही राहत, पण आपण जर जेव्हा व्हिडिओ कंप्लीट बघतो ना तेव्हा खरं आपल्याला लक्षात येतं की खरंच हा महत्वाचा व्हिडिओ होता. आणि नवीन असाल ना चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. तर चला आपण बघूया कुठलं कलेक्शन असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, कपड्याचा व्यवसाय असा झालेला आहे की एकदम कॉमन, म्हणजे की प्रत्येक जण त्या धावपळीत खूप फास्ट पळत आहे. कोणी साडी ठेवत आहे, कोणी लेहंगा ठेवत आहे, कोणी मेन्सवेअर ठेवत आहे. म्हणजे कपड्यांचा व्यवसाय जर म्हटला ना तर खूप लोकांना असं कन्फ्युज झालंय की नेमकं पर्टिक्युलर कुठला प्रॉडक्ट आम्ही ठेवू शकतो. तर पर्टिक्युलर तुम्ही प्रॉडक्ट हे ठेवू शकता जे म्हणजे की डबल मार्जिन एका वेळात तुम्हाला आरामात एका प्रॉडक्टच्या मागे मिळणार आहे. चला वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता बघा जवळजवळ दोन हजार पंचवीस स्टार्ट झालेला आहे आणि आपण हे कलेक्शन ठेवले ना, लिटरली मी तुम्हाला सांगते गर्ल्स लोकांचा टेस्ट जर तुम्हाला ठेवायचं असेल तर हे कलेक्शन खूप बेस्ट आहे. फर्स्ट वाला कलेक्शन तुम्ही बघू शकता, कलरफुल एकदम सुंदरसं तुम्हाला वन पीस हे मिळणार आहे. अगदी स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत तुम्हाला हा वन पीस इथे मिळणार आहे. मंडळी काय असतं ना, जे शोरूम असतात शोरूम मध्ये बरेच लोक काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतात, पण जे रिटेल लोक असतात ना, शॉप ज्यांचं छोटं असतं ते काही वेगळं करू नाही शकत. रोज शॉप ओपन करायचं, परत कस्टमर येतील, कस्टमर सोबत डील करायचं, पण ह्या गोष्टी एकदम कॉमन झालेल्या आहेत. पण तुम्ही काहीतरी डोक्यात विचार करा की लोक पुढे का जात आहेत, पुढे म्हणजे व्यवसायामध्ये पुढे का पळत आहेत, तर आपण पण त्यांच्यासोबत पळू शकतो. कारण काय, धावण्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या बरोबरीने तुम्ही चालू शकता किंवा त्यांच्या पुढेही जाऊ शकता. कारण काय असं ना, धावपळीच्या जीवनात कोणाकडे वेळ नाहीये की कोण काय करते किंवा कोण काही नाही करत, ह्या गोष्टी नोटीस न करण्यापेक्षा आपण स्वतः किती पॉवरफुल आहोत हे आपल्यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही एक युनिक असा प्रॉडक्ट शोधायचा. जसं मी तुम्हाला वन पीस एक्झाम्पल दाखवते, वन पीस हे प्रॉडक्ट पण खूप बेस्ट आहे. सीझन वाईज नाही, ते चालत असतं कधीही. जसं फंक्शन्स वगैरे येत असतात आणि मुलींना कसं आहे फंक्शन मध्ये असे कलेक्शन लागत असतात, त्या पद्धतीने तुम्ही हे सगळे जे आहेत ना gown चे कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर, लिटरली म्हणजे एकदम लाईट कलर मध्ये खूप सुंदरसं तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. पूर्ण तुम्हाला इथं जे आहे ना वर्क एकदम सुंदर आहे, वर्क सिंपल आणि सोबर आहे. मी जसं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते ना, तसंच तुम्ही आपल्या दुकानात लो पासून हाय पर्यंत सगळ्या व्हरायटीज ठेवा. कारण की कुठलंही कस्टमर आलं ते कस्टमरांनी म्हटलं पाहिजे की आमच्याकडे म्हणजे ऍक्च्युली ते प्रश्न आपल्याला विचारत असतात, ठीक आहे, आपल्याला हे कलेक्शन हवं किंवा वर्क मध्ये हवंय किंवा काहीतरी ते डोक्यात प्रश्न घेऊन आलेले असतात, तर त्याचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही ना असे कलेक्शन ठेवा की कस्टमर आल्यानंतर म्हटलं पाहिजे, एक किंवा दोन व्हरायटीज दाखवल्यानंतर म्हटलं पाहिजे की खरंच आम्हाला आवडलं, पॅकेजिंग करून द्या. कारण इतकं सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतं. चला, एकदम सुंदर आणि छान कलेक्शन आहे. ब्लॅक कलर आहे. ब्लॅक कलरवर जे कॉम्बिनेशन बनवलंय ना खूप सुंदर आहे. बघा, मुलींना कसं आहे आजकाल जास्त असं म्हणजे भरलेलं कलेक्शन नको, म्हणजे काही असो, साडी असो किंवा कुर्ती असो, त्यांना एकदम सिंपल आणि सोबर कलेक्शन वेअर करायला आवडत असतं. तर त्याच टेस्टच्या मुलींसाठी हे कलेक्शन बेस्ट आहे. बघा, खूप सुंदर आहे, सिंपल आणि सोबर क्वालिटी खरंच आहे एकदम बेस्ट. म्हणजे तुम्हाला वर्कमध्ये असो किंवा क्वालिटीमध्ये हे कॉम्प्रोमाइज करण्याची अजिबात गरज नाही, कारण Ajmera Fashion सगळं नोटीस करत असतं, सगळे प्रोडक्ट एकदम तुम्हाला व्यवस्थित अप टू डेट देत असतं. कारण काय असतं ना, अप टू डेट दिल्यानंतर तुम्ही पुढच्या कस्टमरला एकदम कॉन्फिडन्सली सांगू शकतो एकदम प्रॉपर वर्क आहे, क्वालिटी आहे, तुम्ही पण एकदम हमखास त्यांना सांगू शकतात. म्हणून तुम्ही एकदा इथे व्हिजिट करू शकता. जर तुम्हाला वाटतंय ना एकदा व्हिजिट करावं, तर तुम्ही एकदा व्हिजिट करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला मी ऍड्रेस सांगून देते. जसं तुम्ही सुरत स्टेशनला येताना तर सरळ तुम्हाला यायचंय सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला तुम्हाला डायरेक्टली Ajmera Fashion मिळणार आहे. जर तुम्ही सुरत आल्यानंतर बऱ्याच लोकांना माहिती नसतं, गावाकडच्या लोकांना ऍड्रेस समजत नाही, म्हणजे समजला तरी ते लोक म्हणजे खूप भीती असते मनात, तर मग त्यांना मिळत नाही. मग तुम्ही काय करणार, तुम्हाला इथे पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळते, त्याचा फायदा तुम्ही उचलू शकता. कॉल करा, तुम्हाला घेण्यासाठी एक गाडी येईल, त्याच्यात बसून तुम्हाला सरळ अजमेरा फॅशन मध्ये यायचं आहे. पुढचं कलेक्शन बघूया, अगदी सुंदर. याच्यात थोडेसे ना can can दिले वाटतं, मी जेव्हा आणला ना हा छोटेसे याच्या पण तुम्हाला can can मिळणार आहे. म्हणजे फ्लेअर जो असतो ना एकदम प्रॉपर आपल्याला वेअर केल्यानंतर दिसत असतो. बघा, याचं पण कलर कॉम्बिनेशन लक्ष ठेवा, कलर कॉम्बिनेशन सोबत सोबत तुम्ही डिझाईन पॅटर्न सुद्धा ऑब्झर्व करू शकता. एवढे छान आणि सुंदर तुम्हाला इथे कलेक्शन सगळे मिळत असतात. इथे सगळे सॅम्पल्स आहेत, कारण एवढे व्हिडिओ मध्ये दाखवणं शक्य नाही होत. वन बाय वन मी तुम्हाला सात आठ जे कलेक्शन प्रत्येक व्हिडिओ मध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण काय असतं ना आपल्याला शॉप चालू करायचं आहे, तर खास आपल्या मराठी लोकांसाठीच मी व्हिडिओ घेऊन येते की तुम्ही वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळी व्हरायटीज ठेवा, जेणेकरून कस्टमर आल्यानंतर म्हटलं पाहिजे की खरंच तुमच्याकडे बेस्ट कलेक्शन आहे. चला, अजून एखादं कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते मी तुम्हाला. हे बघू शकता, हे पण छान आहे, म्हणजे की फ्लेअर बघू शकता, गर्ल्स लोकांसाठी खूप अप्रतिम आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन पण छान आहे, पॅटर्न पण छान आहे. बाहेर गेले तुम्हाला तर दोन ते तीन हजार प्लस तुम्हाला याची प्राइस मिळणार आहे. जर तुम्हाला स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत आणि दिसायला सुद्धा जर छान हवं असेल तर पटकन या सगळ्यांचा स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर मंडळी तोपर्यंत नमस्कार.